मंडळी, धरलं तर चावतंय आणि सोडलं तर पडतंय या उक्तीप्रमाणे शरद पवार सोबत ठेवला काय, दूर केला काय, पवार त्रास देणारच. सोबत ठेवलं तर कमी त्रास होईल याच विचाराने Congress त्यांना सोबत ठेवते असं पवारांबाबत नेहमी बोलल्या जातं. कुरघोड्या आणि गटबाजीमुळे दोन हजार चौदाला आघाडी सत्तेतून पायउतार झाली. महाविकास आघाडीने पाच वर्षात डॅमेज कंट्रोल केलं. पुन्हा महायुती सत्तेत आली. लोकसभेत महाविकास आघाडीने सहानुभूतीच्या राजकारणावर मोठी झेप घेतली. आता पुन्हा विधानसभा येत आहेत. Congress मुख्यमंत्रीपद गमावल्याच्या घटनेला आता दहा वर्ष पूर्ण होत आहेत. Congress ने सर्वाधिक खासदार निवडून आणले. पुन्हा congress चा मुख्यमंत्री होऊ शकतो अशी शक्यता आता सगळीकडे वर्तवली जात आहे. मात्र पवार यात खोडा घालतात का अशी विचारणा होती. नमस्कार, मी प्रलय, Khabarkatta-लईभारीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाविकास आघाडी बनल्यापासून प्रत्येक दोन दिवसांनी एक बातमी येते, महाविकास आघाडी फुटणार. मात्र तसं कधीच झालेलं नाही. shivsena आणि राष्ट्रवादी सारखे मोठे पक्ष फुटले. एक गट महायुती सोबत गेला तर दुसरा गट महाविकास आघाडीतच राहिला. तीनही पक्षांचे मतदार एकमेकांना साथ देतात, विजय निश्चित करतात. अनेक जागांवर हे आपल्याला पाहायला मिळालेलं असेल. यात फक्त सांगलीचा अपवाद वगळता येईल. लोकसभा निवडणुकीपूर्वी जी परिस्थिती होती ती निकालानंतर बदलल्या गेली. निवडणुकीपूर्वी मोठ्या भावाच्या भूमिकेत असल्याचा तोरा ठाकरे गटाने मिळवला सुद्धा, परंतु निकालानंतर Congress राज्यातील सर्वात मोठा पक्ष ठरला. तब्बल दहा वर्षांनी Congress पुन्हा मुसंडी मारली. अशात ठाकरे गट आणि Congress मधले संघर्ष आठवले. महाविकास आघाडीच्या विभाजनापर्यंत ताणला जाणार असल्याची चर्चा देखील आता वर्तवली जात आहे. शिवसेनेत जुलै दोन हजार बावीसला फूट पडली. शिंदेंनी ठाकरेंची खुर्ची हिसकावली, परंतु ठाकरेंना लोकसभा निवडणुकीमध्ये मोठे यश मिळाले. मातोश्रीत मोठा उत्साह आहे. विधानसभा निवडणुकीची तयारी आता सुरू करण्यात देखील आलेली आहे. विधान परिषद निवडणुका नुकत्याच आत्ताच पार पडल्या. शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघावर मोठा संघर्ष झाला. यावर आपल्याला विश्वासात न घेता उमेदवार जाहीर केले असा Congress च्या पटोले यांनी आक्षेप देखील घेतला. पटोले विजयानंतर शेफारले असल्याचं राऊत यावेळी देखील म्हणाले. पुन्हा संबंध ताणले गेले. विधान परिषदेत ठाकरेंनी आपला उमेदवार विजयी केला. Congress ची सात मते फुटली. Congress आमदारांवर नेतृत्वाचा होल्ड नाही अशा बातम्या समोर येऊ लागल्या. आता तीन महिन्यांवर विधानसभा निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत.
अशातच ठाकरे गटाने विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू देखील केलेली आहे आणि राज्यात विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आहेत. यापैकी एकशे पंचवीस जागा लढण्याची तयारी ठाकरे गटाने दर्शवलेली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी महत्त्वाची बैठक घेतली. या बैठकीत sanjay raut, Anil Desai, Subhash Desai, Sunil Prabhu आणि राजन विचारे हे उपस्थित होते. ठाकरे गटातील हे वरिष्ठ नेते हाय प्रोफाईल बैठकीची जोरदार चर्चा सुरू होती. या बैठकीत प्रमुख विधानसभा निवडणुकीवर चर्चा देखील झाली. विधानसभेसाठी रणनीती तयार करण्यावर एकमत देखील झालं. जागा वाटपात ठाकरे गट पुन्हा डॉमिनेट करू पाहत आहेत. या दाव्यामुळे मित्रपक्ष राष्ट्रवादी Congress आणि Congress यांची अडचण होणार आहे. शेकापच्या जयंत पाटलांचा पराभव विधान परिषदेत झाला. जयंत पाटलांना पवारांनी उमेदवारी दिली आणि Congress ची गोची केली असे चित्र सगळीकडे निर्माण झाले होते. विधान परिषदेत ठाकरे गटाचे उमेदवार मिलिंद नार्वेकर यांनी बाजी मारली. त्यांना पहिल्या पसंतीची बावीस मते मिळाली. यात ठाकरे गटाची पंधरा अपक्ष एक आणि Congress च्या सात मतांपैकी त्यांना सहा मते मिळाली. त्यामुळे फक्त एका मताने त्यांना विजयापासून दूर ठेवलं होतं. मात्र दुसऱ्या पसंतीच्या मतांमुळे त्यांच्या विजयाचा मार्ग निश्चित झाला. नार्वेकर पराजित झाले तर maha vikas aghadi सोडू असा पवित्रा ठाकरेंनी घेतलेला होता. उद्धव ठाकरेंसाठी अत्यंत प्रतिष्ठेची निवडणूक देखील होती. त्यात ठाकरे Congress च्या फुटलेल्या मतांमुळे अडचणीत देखील आले होते आणि दुसऱ्या पसंतीच्या मतात नार्वेकर यांचा विजय झाला. तरी ठाकरे मात्र नाराज झाले आपल्याला दिसले. विधान परिषद निवडणुकीपूर्वी ठाकरे आणि Congress प्रदेश प्रभारी रमेश चेन्निथला यांची बैठक झाली. या बैठकीला Congress आणि शरद पवार गटाचे नेते उपस्थित होते. मिलिंद नार्वेकर हे शेकापचे जयंत पाटील यांना पाठिंबा द्यायचा यावरून Congress नेत्यांमध्ये दोन गट पडलेले होते. यातील एका गटाने मिलिंद नार्वेकर तर दुसऱ्या गटाने जयंत पाटील यांना पाठिंबा दिल्याचं बोललं जात होतं. मात्र याचमुळे नार्वेकर यांना धोका निर्माण झाला. अखेर उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडीमधून बाहेर पडण्याचा इशारा दिला. नार्वेकर यांचा या ठिकाणी विजय झाला. विधान परिषद निवडणुकीतील अनुभव पाहता ठाकरे गटाला अस्वस्थ करणारा ठरला आणि त्यामुळेच आतापासूनच ठाकरे गटाने एकला चलोरेचा नारा देण्याच्या मानसिकतेत असल्याचे चित्र स्पष्ट झालेले आहेत. शरद पवार गटाकडे आवश्यक नव्हती तरी त्यांनी जयंत पाटलांना उमेदवारी दिली.
जयंत पाटलांमुळे Congress चा पेच वाढला. नार्वेकर की jayant patil हे ठरवण्याची वेळ देखील आली. शरद पवारांनी माघार घेतली असती, उमेदवार दिलाच नसता तर हा संभ्रम निर्माण झालाच नसता. maha vikas aghadi एक संघ राहिली असती. तसाही महाविकास आघाडीचा या निवडणुकीत पराभव झाल्याचे दिसते आहे. महायुतीने सर्व उमेदवार विजयी केले. लोकसभेनंतर राज्यात महाविकास आघाडीच जोरदार वातावरण होतं. जनमानसात विश्वासाने महाविकास आघाडीकडे देखील पाहिल्या जात होतं. मात्र निवडणूक लागली आणि Congress ची मतं फुटली. विधानसभा निवडणुकीत याचा फटका Congress ला बसेल का, यावर तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता Khabarkatta-लईभारीच्या या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.